शिवनेरी किल्ल्यावर आपण पण जाणार आहोत. काय कमतरता आहे, काय करणं अपेक्षित आहे हे आपण तर पाहणार आहोतच. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत, ते शिवनेरी किल्ल्यावर जाऊन आलेत. काय उणीवा आहेत, काय करायला हवं, जरा जाणून घेऊया. सर, आपण कुठून आले?
मी पुण्याहून आलो आहे. मी फर्ग्युसन महाविद्यालयात प्राध्यापक आहे आणि आम्ही इथं स्टडी टूर घेऊन आलो आहे आणि या अनुषंगाने थोडंसं किल्ल्याचं, हां, सूचना म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं की ठीक आहे, आपण शिवनेरी शिवाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणून आपण त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे, आपण करतो आहोत, पण ह्याच्या व्यतिरिक्त इतर किल्ल्यांवरही तेवढंच लक्ष दिलं जावं.
काय आवडलं, काय सूचना?
आणि बऱ्याच गोष्टी इथं भग्नावशेषातच आहेत, म्हणजे ज्या काही आपण इथं बुद्धिस्ट लेण्या पाहतोय त्याच्यावर काहीच काम झालेलं नाही आहे, त्या तसंच आहेत, तिथे पाणी साठलेलं आहे, घाणेरडं दुर्गंधी आहे तिथे. आत्ता आम्ही तिथे गेलो नाही, पण मागे मी आलो होतो त्यावेळी मी जाऊन आलो आहे तिथे.
आजची परिस्थिती तुम्हाला माहीत नाही?
आजची म्हणजे मोरओव्हर सेमच असणार आहे, कारण काही दिवसापूर्वीच नाही नाही, काही दिवसापूर्वीच आम्ही आलो इथे.
नाही नाही, असणार आहे, कदाचित साफ केलं पण असेल. किती दिवसापूर्वी आले?
एक 10 दिवस झाले असतील मॅक्सिमम.
अच्छा, कदाचित शिवजयंती पुढे ते साफसफाई केली असेल.
हा, पण तिकडे
आज तुम्ही जे गेलात ना, आज तुम्हाला काय जाणवलं आणि काय सूचना?
नाही, आत्ता साफसफाई चालू आहे, पण मला काय म्हणायचं आहे की शिवजयंती येते याच वेळी या गोष्टी होऊ नयेत, ह्या रेग्युलर बेसिसवर झाल्या पाहिजेत. आणि मला परत दुसरी गोष्ट हीच सांगायची आहे की हे शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे हे आपल्याला सगळ्यांना मान्य आहे आणि ही गोष्ट खूप चांगली की त्या अर्थाने इथं प्रयत्न केले जातात स्वच्छतेचे, तसंच सगळ्या गडांवरही केले जावेत, कारण शिवाजी महाराजांचं वास्तव्य सगळ्या गडांवर होतं, फक्त शिवनेरी आहे आणि शिवनेरीवरच काम करावं. कारण माझं ॲक्च्युली नेटिव्ह प्लेस हेच आहे, माझं नेटिव्ह प्लेस जुन्नरच आहे, तरी मी हे वाक्य बोलतोय असं म्हणजे बोलणं चुकीचं आहे, तरी पण मला असं वाटतं की दुसऱ्या गडांवरही तेवढंच लक्ष दिलं जावं.
कुठलं गाव? अच्छा, ठीक आहे.
तेही गड आहेत आणि तिथे महाराजांचं वास्तव्य होतं आणि तेही गड स्वराज्याच्या दृष्टिकोनातून त्यावेळी महत्त्वाचे होते. आणि मला वाटतं की आज आपल्याला जर मुलांना इतिहास सांगायचा झाला तर तेही गड तितकेच महत्त्वाचे आहेत आणि ते दाखवण्यासाठी त्या गडावरचे सगळे अवशेष जसे तसे राहावेत.
निश्चित शिवनेरी किल्ल्यावर हे पर्यटक जाऊन आलेले आहेत, त्यांनी केलेल्या सूचना नक्की विधायक आहेत. इतरही किल्ल्याची देखभाल अशाच प्रकारे केली जावी. जी बौद्ध लेणी आहे त्या ठिकाणची स्वच्छता नाही असं त्यांचं 10 दिवसापूर्वीचं म्हणणं आहे. आज वस्तुस्थिती काय आहे ते सुद्धा आपण सगळ्यांपुढे मांडणार आहोत. शेवटी शिवनेरी किल्ला हा सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे. सगळेजण काळजी घेतील, संबंधित पर्यटन विभाग किंवा इतर जे काही विभाग आहेत ते सगळे काळजी घेतील. पर्यटकसुद्धा, तुम्ही आम्ही सुद्धा याबाबतची दखल घेऊ, काळजी घेऊ. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, किल्ले शिवनेरी.